मातृभूमी जिथे जन्मलेली, नमो मातृभूमी जिथे जन्मलेली, नमो आर्यभूमी जिथे वाढलेली, नमो कर्मभूमी जी ऐच्छाच गावी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, माझे नाव कुमारी श्रीजा वैभव कुंभार. मी इयत्ता सातवी बची विद्यार्थिनी. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत राहिले असेल. स्वातंत्र्याचे मूल्य अनेक शब्दात सांगता येणार नाही इतके मोठे. आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्मलो. या बाकीच्या अडीअडचणी, त्या पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात नाही घातल्या घेतल्या, याबद्दल आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्तान, इंडिया ही नावं फक्त तोंडात जरी आली ना तरी असं रक्त सळसळायला लागतं. आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडकत असतो तेव्हा देशातील, आपल्या मनातील, प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपनी जान की दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, और जो आंखों में दिखाई दे उसे उसे तूफान कहते हैं, उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है, और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जात होतं. का बरं? कारण आपल्या भारतासारखा समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश दुसरा कोणता त्या काळी तर नव्हता आहे. म्हणूनच कदाचित इंग्रजांना भारतातून पावलं बाहेर टाकताना खूप त्रास झाला असावा. 1857ला चालू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी शांत झाला. 26 जानेवारी 1950ला भारत प्रजासत्ताक झाला. किती छान ना? पण तुम्हाला माहिती आहे, जरी भारत देश स्वतंत्र झाला असला तर तो कुणापासून स्वतंत्र झाला? या भारत भूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, पण गुलाम, पण धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही चालूच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लाल बहादूर शास्त्री अशा अनेक नेत्यांनी खूप प्रयत्न केले, समाजसेवकांनी खूप प्रयत्न केले या स्वतंत्र भारत राज्यास सुराज्यात करण्यासाठी. खरं तर आजचा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण अक्षराने लिहावा असा दिवस आहे. आज आपण 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन म्हणजे नेमकं काय? तर असा देश जिथे राजा नाही, सम्राट नाही, हुकुमशाह नाही, तर जनतेकडून निवडलेले प्रतिनिधी देशाचा कारभार चालवतात. म्हणजेच खरी सत्ता जनतेकडे असते.
15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, पण 26 जानेवारी 1950ला भारत प्रजासत्ताक बनला. त्याने आपले संविधान स्वीकारले आणि भारत खऱ्या अर्थाने संपूर्ण सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष व लोकशाही प्रजासत्ताक बनला. याच दिवसापासून भारताचा कारभार कायदा, न्याय व समानतेच्या तत्वावर सुरू झाला. भारताचे संविधान हे केवळ पुस्तक नाही, तर ते भारताचा आत्मा आहे. संविधान आपल्याला सांगते देश कसा चालवायचा. संविधान आपल्याला सांगते सरकारची जबाबदारी काय आणि नागरिकांचे हक्क कोणते, कर्तव्य कोणते. हे संविधान घडवण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली झाले. त्यांनी संविधानाच्या माध्यमातून दुर्बल, शोषित व वंचित घटकांनाही सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. संविधान आपल्याला समता, न्याय, बंधुता व स्वातंत्र्य हे चार मजबूत स्तंभ देते. पण मित्रांनो, संविधान आपल्याला फक्त हक्क देत नाही, तर ते आपल्याला जगण्याचा अधिकारही देते, कर्तव्याची जाणीव करून देते. प्रजासत्ताक दिन आपल्याला हे शिकवतो की देशाची प्रगती केवळ सरकारवर अवलंबून नसते, तर ते आपल्या विचारांवर, वर्तनावर व कर्तव्यावर अवलंबून असते. जाता जाता एवढंच सांगेन, आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण एक शपथ घेऊ की आज आपण असा भारत तयार करू जिथे सगळ्यांची जात भारतीय असेल, धर्म हा देशप्रेम असेल, उच्च नीच भेदभाव सीमा पार असेल आणि जगातील प्रत्येक व्यक्तीला भारताविषयी आदर असेल, भारताविषयी आदर असेल. धन्यवाद.